नमस्कार मंडळी, बघा श्री काय करतोय. हो का, ह्या किडाला मारत आहे बघा. हे छोटस किडा आहे, लाईटीमुळं येतं बरं का घरामध्ये बाहेरचे किडे वगैरे. तर बघा कसं ती त्याला मारून मारून किमा बनवत आहे. सांगितलं तर ऐकत नाही हे पोरं, कधी पण असंच करतं. मांजर वगैरे ते म्हणजे भांडण करत असेल ना, मारायला पुढं पुढं जायचं. असले किडे वगैरे आले ना, हे मारून किमा करायचं त्यांचं ह्याचं काम. घाणेरड्या कुठल्या घाल सुपलीमध्ये. हो का, ए छोटासा किडा आहे बर का, घातल्या सुपलीमध्ये. कुठे अजून एक आलाय बघ तिकडं, मार कोपऱ्यामध्ये आहे बघ. हा मार, गेला उडालाय त्या बॅगच्या ह्याच्यावर आहे बघ. बंद बंद खाली सारखं. तर हो मी दाखवू तुला कुठं आहे, कुठे कुठे खाली पडलं का? मार मार. हो का, किडा मारायचं हे असलं काम करतय. सावकाश मार, झाडू मोडल की. बघा सावकाश मार, त्याचा किमा होता. एक त्याचा किमा होता. अजून एक किडा आहे बघ. लाइटिंग म्हणजे बाहेरचं लाईट बंद असतं ना, आणि घरातले लाईट चालू असतं. बाहेरचे किडे सर्व घरामध्येच येतात. आणि ह्याला चान्स भेटतं बरं का किड्याला मारायला. कुठं टाकला बघ, ते काढ, नेऊन टाक कचरा पेटीमध्ये घाल जा. ते कुठं पडलेत बघा, झाडू मारून सुपलीमध्ये घे त्याला, नाहीतर पाया तोडून ते सर्व घरामध्ये तसंच यायचं मग. बघितलं का, हा पोराचं काम आहे बर का श्रीचं. हे फक्त चिरकती, चिरकायचं काम करती हे बिनकामाची. हो का, असं आहे बघ आमचं श्रीचं काम. का ग मारती वय? हा हा जीभ काढू नको ग. मारलं का किड्याला? त्या किड्याचं मग भाजी करून दिलं असतं की तुला श्री खायला. हा जानूला का,
जानूला, पप्पाला,
पप्पाला कशाला, मला कशाला, तुला तुला तू मार, तू मारला ना किड्याला?
मम्मीला, तुला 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 तू
हा किड्याला तू मारलं ना मग?
मंडीला मंडीला खायचे, मंडीला द्यायचे.
हा लोकांना द्यायचं बघा. सरक बे, सरक का जानो. खाल्ला असतं की भाजी, किड्याची भाजी.
आजी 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 आजी
हे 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 करत हे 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 छी चल.
तू चल चल, तू चल, तू चल.